सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
रूप सावळे सुकुमार कानी कुंडल मकराकार मकराकार रूप सावळे सुकुमार. ह सांगत होता कीर्तनकार, देव सुंदर आहे. दुसरं प्रमाण आलं, पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, वेठो देखियेला डोळा बाई येवो वेधले ओ मन तयाची ये गुणी. जो कंस रागे बरं का, अशा वेगवेगळ्या चाली मग त्याच्यात. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया कस्तुरी मवट चंदनाची उटी. हे एक एकाहून एक एकाहून प्रमाणे यायला लागले. पोरगी साडेसोळा वर्षाची होती, दिसायला खूप छान होती. ऐका नसरापूरकर, ऐका रे परिसर, पंचक्रोशी तालुका ऐका. सुकलेल्या कमळाच्या फुलाला हात लागला तर कमळ उमलायचं, पान खाल्लं तर गळ्यातून दिसायचं. आणि तिला गर्व झाला होता की माझ्या एवढी सुंदर कोणी नाही. अशी भजनं म्हणत दिंडी चालली होती आणि त्या दिंडीचा मुक्काम पडला एका मंगळवेढा नावाच्या गावाला. जन्माचं सोनं कोणाच्या होतं कळल, थांबतो पुढचा अभंग संपेल, पहिलं चरण कळल, अभंग सफल होईल, प्रवास सुखाचा होईल. नवनाथ महाराजांची एक दोन दहा पाच मिनिटाची विनंती आहे शिवाजी राजा सांगण्याची. एवढं एक उदाहरण अभंगासाठी देतो, अभंग संपवतो, लक्ष देऊन ऐका. संपले, थोडासा उशीर झाला होता कीर्तनाला, साडेसात वाजले होते म्हणून सव्वा नऊ वाजू द्या, थोडीशी पाच दहा मिनिटं लक्ष देऊन ऐका, गडबड करू नका. ऐका रे, एवढा सुंदर समाज जमलाय ना, मग शिकलं पाहिजे कीर्तन. माझ्याकडे बघा रे, त्या दिंडीचा मुक्काम पडला होता मंगळवेढ्याला. एक तासाचं कीर्तन असतं दिंडीमध्ये. एक तासाचं कीर्तन सुरू झालं आणि एक साडेसोळा वर्षाची कान्होपात्रा नावाची पोरगी कीर्तनाला आली होती आणि कीर्तनकार सांगत होता, आणि तिनं कीर्तनात ऐकलं की देवा एवढा सुंदर कोणी नाही. ज्याला गर्व झालेला असतो ना नवनाथ महाराज, बरं का, ज्याला गर्व झालेला असतो अरुण महाराज, त्याला वाटत असतं माझ्यासारखा कोणी नाही. तिला वाटायला लागलं माझ्यापेक्षा सुंदर असेल का. नाम तुम्हारा तारनहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा. नाम तुम्हारा तारनहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर. माझ्यापेक्षा छान असेल का?
देवाला पाहायला गेली. देव ती बारीला लागून तिनं देव पाहिला. आपल्याला वेळ कमी असल्यामुळे तर देव तिला काळा दिसला. ठाईचाची काळा अनादी बहु काळा. ती म्हटली बाई बाई, संत तर म्हणले सुंदर आहे, राजसुकुमार आहे, निळा आहे, पांढरा आहे, गोरा आहे, हा तर काळा आहे. जाते मग आल्यासरशी दर्शन करून जाते. म्हणून साडे सोळा वर्षाच्या पोरीनं मस्तक देवाच्या पायावरती ठेवलं नाही. हे जे बोट आहे ना बोट, असं आल्हाद मांडलं हो, आल्हाद मांडलं. आमचा देव इतका सुंदर आहे. मृद मधुर मधुर वाजवितो वेणू, सावळा नंदनु नंदाचा गे. इतका छान आहे महाराज तो, हो इतका छान आहे. बोट लावल्याबरोबर देवाच्या पायाला कान्होपात्रेच्या बोटानं खड्डाच पडला. बापरे. आणि मग तिचं गर्व निरसन झालं आणि ती देवाच्या पायासाठी जगली बरं का. पुन्हा वेळ मिळाला ना तुमच्याकडे आलो ना मी एक तासामध्ये नंतर कान्होपात्रा सांगेल, आता शॉर्टकटमध्ये आहे. बोट मांडल्याबरोबर खड्डा पडावा आणि मग तिनं पाय सोडले नाही. देवाच्या पायासाठी पोरगी जगली. तर आज मंदिरात त्या कान्होपात्रेचं झाड आहे, ते साखळदंडानं बांधून ठेवलेलं आहे. तुमचं कपाळ अगोदर तिला लागतं आणि मग देवाच्या पायाला लागतं. अरे कोणत्या जातीची माहिती नाही, बापच माहिती नाही तिला. माळीन कुणबीन धनगरण लांब राहू द्या, बापच जिला माहिती नाही, अशा पोरगी देवाच्या पायासाठी जगली. तर तिनं म्हटलं पाहिजे, जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे. तानाजी येसाजी कोंडाजी मुरारबाजी, हो कधी माळी कधी कुणबी कधी धनगर कधी मराठा कधी ब्राह्मण कधी मुसलमान, सगळ्या समाजाची पोरं या भागात राजानं घेतली होती. याच बारा मावळामधली वेल्हा भोर खाली मुळशी मावळ या पट्ट्यातली सगळी पोरं होती रे. पलीकडून आवाज कडाडला, राज उडवायची राज उडवायची राज, सुलतानी सत्ता आता साफ उडवायची. त्याच्या पलीकडून आवाज आला, राज राज, इथून पुढचं जगणं तुमच्या करता. त्याच्या पलीकडून आवाज आला, राज शेळी म्हणून जगणं मान्य नाही, जीवन जगायचं वाघाचं जीवन जगूया. पोरं चारशे होती, माळी धनगर कुणबी सगळ्या समाजाची. आणि चारशे पोरांनी भोर तालुक्यातलं रायरेश्वर गाठलं. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये चारशे पोरं उभी राहिली. हातातला गुलाल बेल भंडार चारशे पोरांनी भगवान शंकराच्या पिंडीवरती फेकला आणि महाराष्ट्रात आवाज घुमला, हो रे हो रे. आमचे दोन चार जण इमानदारीने म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले का? जेवढे माणसं आहेत, पुरुष आहेत, महिला आहेत, सगळ्यांनी असे दोन हात वर करा, सगळ्यांनी करा. वाह काय सुंदर चित्र आहे, वाह. नवनाथ महाराज, ओ प्रेममूर्ती बघून घ्या. वा काय चित्र आहे रे, काय चित्र आहे. आम्ही दाखवतो उद्या आमच्या मराठवाड्याला. पुणे जिल्ह्यात गेलो होतो काल माळेगाव गावाला. अरे माऊली नावानं निराधाराची अनाथाची संस्था आहे रे, आणि तिथं एवढा समाज कीर्तन येतो, त्यांना अन्नदान आहे. काय पुण्यातली मंडळी आहेत, अन्नदान करतायत, दान देतायत. वा वा वा. हात वर करा, अर्धाने करू नका, ओरिजिनल करा.
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट ही.